NavaRashtra प्रस्तुत ताईसाहेब सरकार या महाराष्ट्रातील अत्यंत लोकप्रिय अशा कार्यक्रमामध्ये मी विशाल भांगे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. सोलापूर जिल्ह्यातील सर्वात चर्चेला जाणारा जे तालुका आहे ते म्हणजे मोहोळ तालुका. या मोहोळ तालुक्याचं जे राजकारण आहे ते खऱ्या अर्थाने महाराष्ट्रात अत्यंत चर्चेला घेतं. मागील 4 ते 5 दिवस या सबंध महाराष्ट्रामध्ये फक्त मोहोळ शहरातील राजकारणाची चर्चा होती. त्यामध्ये नगर परिषदेचं निवडणूक सध्या लागलेली आहे. यामध्ये अध्यक्षपदाचं जे पद आहे ते महिलांसाठी राखीव आहे. यासाठी भारतीय जनता पार्टीकडून अधिकृत Sheetal Kshirsagar या उमेदवार आहेत. आज आपण त्यांच्याकडून मोहोळ शहरातील राजकीय घडामोडी असतील यासह सर्वांगीण ते विकास कशा पद्धतीने करणार आहेत याविषयी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
सुपारी फुटली आहे, तयार आहे ना तुम्ही सगळे?
आम्ही अदलाबदल करत असतो, कधी मी मुख्यमंत्री असतो, कधी.
मग शिंदेने त्याला काहीतरी डोळा मारला की दाढीवर हात फिरवला.
जागे झाला जागे राहा, नाहीतर अनाकोंडा आ जाएगा.
एकीकडे लावणी, दुसरीकडे अजून कुठलं आंदोलन.
मी सडाफटिंग माणूस आहे, तुमच्याकडूनच व्याजाने आणि उसने घ्यावे लागतील.
नमस्कार, मी शीतल सुशीलकुमार क्षीरसागर. मी BCom MCA आहे. पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी साहेब, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपल्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय जयकुमार भाऊ गोरे साहेब, आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी साहेब, आमदार सुभाषबापू देशमुख साहेब, माजी आमदार आपले राजन पाटील मालक साहेब, जिल्हा भाजप जिल्हा अध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण साहेब, आमचे कुटुंब प्रमुख भाजपचे ज्येष्ठ नेते श्री नागनाथ भाऊ क्षीरसागर, तालुका अध्यक्ष सतीश अप्पा काळे, नगर परिषद निवडणूक प्रभारी नगरसेवक सुशील भैया क्षीरसागर, युवा नेते सोमेश आबा क्षीरसागर या सर्वांच्या नेतृत्वाखाली मला भाजपनी नगर परिषद नेतृत्वाखाली मला भाजपकडून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी मिळालेली आहे आणि या संधीचं मी सोनं करायचं असं ठरवलेलं आहे. मोहोळ शहरावरती भाजपचा झेंडा फडकवण्यासाठी मी पूर्ण प्रामाणिक प्रयत्न करेन.
मोहोळ शहरामध्ये पायाभूत सुविधांची खूप कमतरता आहे, जसं की ड्रेनेज लाईन्स, पाण्याचे प्रश्न आहेत, पाण्याची लाईन नाही आहे किंवा त्याच्याशिवाय स्वच्छता नाही आहे बऱ्याच ठिकाणी, आणि रस्त्यांचा तर खूपच म्हणजे दर्जा हे झालेला आहे, रस्ते चांगले नाही आहेत. तर हे सगळं करायची गरज आहे. यशवंत तात्या माने साहेब यांच्या आमदारकीच्या काळामध्ये माननीय राजनजी पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांनी 150 कोटी निधी पाईपलाईनसाठी, 150 कोटी निधी ड्रेनेज लाईनसाठी मंजूर केलेला आहे. त्याच्यातली निम्मी कामं झालेली आहेत. राहिलेल्या पुढची कामं आम्ही येणाऱ्या 6 महिन्यामध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. प्रयत्न करू नाही म्हणजे करूच, असा हा आमचा शब्द आहे. आणि त्याच्याशिवाय रस्ते, जागोजागी रस्ते खोदलेले आहेत, तर तिथं ड्रेनेज लाईन होण्याची गरज आहे. तर त्या ड्रेनेज लाईन तिथे घेऊन त्याच्यानंतर ते निधी याच्याकडून आम्ही ते रस्ते ती निधी मंजूर करून घेऊ आणि या येत्या 2 वर्षामध्ये मोहोळचा चेहरा मोहरा आम्ही बदलून टाकू. मोहोळ शहरासाठी आता मी 2016मध्ये माझे पती सुशील भैया क्षीरसागर हे नगर परिषदेमध्ये नगरसेवक म्हणून निवडून आले. प्रभाग तेव्हा वॉर्ड होते, 16 नंबर वॉर्डमधून ते निवडून आले. तेव्हापासून मी समाजकारणामध्ये सक्रिय झालेले आहे. आणि त्याच्याशिवाय आमच्या कुटुंब 35-40 वर्षापासून भाजप या पक्षामधून काम करत आहे. जसे की आमचे कुटुंब प्रमुख माझे सासरे नागनाथ भाऊ क्षीरसागर, आमचे धाकटे सासरे संजय अण्णा क्षीरसागर, सोमेश क्षीरसागर, सुशील क्षीरसागर हे सगळे पहिल्यापासून भाजपमध्ये काम करत आहेत. त्यामुळे आमची भाजपाप्रती निष्ठा ही आमची कौटुंबिक परंपराच आहे असं म्हणलं तरी हरकत नाही. त्यामुळे आम्हाला भाजपाचं जे काम सुरू आहे ते वेगवान, गतिवान, पटकन निर्णय घेणं आणि पटकन त्याच्यावरती काम सुरू करणं असंच त्यांचं भाजपाचं अजेंडा आहे आणि त्याप्रमाणे आम्ही काम करण्याचा प्रयत्न करणार. जसं केंद्र, राज्य आणि नगर परिषदमध्ये जरी नगर परिषदमध्ये ही जर भाजपाचे सरकार आली तर हा त्रिवेणी संगम होतो, त्रिवय साधतो आणि त्याच्यामुळे आपल्याला निधी, योजना, विकास प्रकल्प हे सगळे आपल्याला म्हणजे राबवता येतील चांगल्या प्रकारे. जसं की बीजेपीचा अजेंडा आहे की पटकन निर्णय घ्यायचा आणि वेगवान गतिवान काम करायचं, तर ते आपल्याला करता येईल. त्याच्याशिवाय अजून बरेच प्रश्न आहेत, जसं की आपल्याला वाहतुकीची कोंडी होते, वाहतुकीचं हे आहे, तर आपल्याला रस्ते चांगलं रुंदीकरण वगैरे करून घ्यायची गरज आहे. त्याच्याशिवाय हॉस्पिटल्स म्हणजे हॉस्पिटल्स जास्त चांगले करण्याची गरज आहे. क्रीडा संकुल, मुलांमध्ये, युवा मुलांमध्ये भरपूर टॅलेंट असतो, तर त्याच्यासाठी आपल्याला क्रीडा संकुल त्यांना म्हणजे मदत करण्याची गरज आहे किंवा क्रीडा संकुल करून देण्याची गरज आहे, तो आपला एक प्रश्न आहे. त्याच्याशिवाय बऱ्याच आता ठिकाणी मी फिरते तर मला जाणवते की वस्त्यांमध्ये वगैरे बऱ्याच ठिकाणी लाईट्स नाही आहेत, त्याच्यामुळे रात्री सगळ्यांना प्रॉब्लेम होतो. त्यामुळे तिथे लाईट्स वगैरे करण्याचा म्हणजे लाईटच्या सुविधा देण्याचा. त्याच्याशिवाय बऱ्याच महिला म्हणतायत की आमच्याकडे टॅलेंट आहे, आम्ही काही म्हणजे रोजगार निधी जर आम्हाला उपलब्ध करून दिला तर आम्ही आमचं कौशल्यपणाला लावून म्हणजे आम्ही काहीतरी करू शकतो, आम्हालाही काहीतरी करायची इच्छा आहे. तर त्याप्रमाणे आम्ही त्या महिलांसाठीही काही ना काहीतरी करण्याचा प्रयत्न करणार आहे. आता बघायला गेलं तर स्वच्छतागृह ह्याचा एक मोहोळमध्ये अभाव आहे. तर मी आता गेले कित्येक दिवस इथं फिरतीये किंवा मोहोळ ही बाजारपेठ आहे, इथून सगळे म्हणजे रविवारचा बाजार भरतो, तर इथले छोट्या छोट्या गावांमधून सगळी मोहोळ शहरात येतात. तरी त्या बायकांनाही या समस्या येतात की स्वच्छतागृह नसल्यामुळे, जसं की मी पण फिरते आता, तर मलाही हा अनुभव आलाय की स्वच्छतागृहाचा इथं अभाव आहे. तर आता देवेंद्र फडणवीस साहेब किंवा हे जे सगळे भाजपामधले नेते जे आहेत मोठे मोठे मान्यवर, यांच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली मी ही पण सुविधा उपलब्ध करून देण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहे. मोहोळ शहर ही आम्हाला स्मार्ट सिटी बनवायची आहे, कारण मोहोळ शहरला जवळच पंढरपूर किंवा सोलापूर हे सगळे म्हणजे जवळजवळ जोडलेले आहेत. तर आम्हाला हे पुणे आणि सोलापूरचं हायवेचं जे हे शहर आहे मोहोळ शहर, हे आम्हाला एक स्मार्ट सिटी बनवायचं आहे. आम्हाला असं लोकांनी म्हटलं पाहिजे 2 वर्षानंतर पर्यंत आम्ही हा चेहरा मोहरा बदलून टाकू आणि असं लोकांनी म्हणलं पाहिजे की विकास करावा तर मोहोळ शहरासारखा व्हावा, असं लोकांनी म्हटलं पाहिजे, अशी आमची इच्छा आहे. त्याप्रमाणे आम्ही खूप काम करण्याचा आणि दर्जेदार काम करण्याचा प्रयत्न करू. असं नाही की रस्ते करायचे म्हणून कसेही केले आणि 6 महिन्यात पुन्हा ते डागडुजीला आले, असं नाहीये. तर हे ड्रेनेज लाईन टाकून मग रस्ते करणार, सगळीकडे पाईपलाईन वगैरे व्यवस्थित करणार, हे आमचं ध्येय आहे. मोहोळ नगर परिषदमध्ये 10 प्रभाग आहेत. 10 प्रभागामध्ये 10 नगरसेवक आणि 10 नगरसेविका असं आमचं पॅनल उभारलेलं आहे. त्याच्यामध्ये मी एक नगराध्यक्ष पदासाठी माझी उमेदवारी आहे. तर माझी इच्छा अशी आहे, मी तुम्हाला आव्हान करते की तुम्ही या 21च्या 21 जणांना निवडून आणून भाजपाचं पूर्ण पॅनल निवडून आणा. ह्याच्यामुळे असं होईल की आम्हाला केंद्र, राज्य आणि नगर परिषदमध्ये भाजपाची सत्ता आल्यामुळे आम्हाला पूर्ण लक्ष या मोहोळ शहरावर देता येईल. आम्हाला निधी, योजना सगळं काही मिळेल. आम्हाला विकास प्रकल्पाच्या ह्याच्यामध्ये आम्हाला जास्तीत जास्त काम करता येईल. आणि आम्ही खरंच मोहोळ शहर एक स्मार्ट सिटी म्हणून म्हणजे लोकांनी म्हटलं पाहिजे की वा, म्हणजे हे मोहोळ शहर खूप बदललंय, असं आधी नव्हतंच 2 वर्षापूर्वी, असं लोकांनी म्हटलं पाहिजे. असा आमचा प्रामाणिक प्रयत्न राहील आणि माझ्या सर्व श्रेष्ठी वरिष्ठांनी मला साथ देण्याचा मला म्हणजे वादा केलेला आहे आणि त्या पद्धतीने मी त्यांच्या नेतृत्वाखाली हे सगळं काम करेन.